एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन. असं कसं मिळत नाही? कसं कसं मिळत नाही? एकच मिशन, एकच मिशन.
सर, आपला परिचय द्या आणि मला थोडक्यात या संदर्भात माहिती द्या.
मी जी पी खैरकर, ॲडव्होकेट, अध्यक्ष वकील संघ पांढरकवडा. आणि आज जे उपोषण जे सुरू झालेलं आहे आणि सुरू करण्याचं जे ठरलं होतं त्याचं कारण असं आहे की दोन हजार दोनला आमच्या इथे सहा तालुके मिळून जिल्हा न्यायालयाची स्थापना झाली होती. आणि असं म्हणतात की न्याय हा जनतेच्या दारी आणि जनतेसाठी न्यायालय अशी एक म्हण आहे, म्हण आहे म्हणा किंवा समज आहे, परंतु ही जी बाब आहे याचा कुठल्याही प्रकारे विचार न करता जसं घाटंजी आणि राळेगाव तालुक्याचं ऐंशी टक्के ज्युरिडिक्शन हे केळापूर तालुक्याला जवळ असताना कोणालाही न कळवता, माहिती होऊ न देता सरळ सरळ आपल्या राळेगाव आणि घाटंजी तालुक्याचं ज्युरिडिक्शन पांढरकवड्यापासून तोडून यवतमाळला जोडले, जेव्हा की राळे
एकच मिशन, एकच मिशन.
जेव्हा की राळेगाव आणि घाटंजी हे दोन्ही तालुके केळापूरच्या तालुक्याचा ओरिजिन म्हणजे मूळ भाग आहे. आणि हां, राळेगाव आणि घाटंजी तालुका होण्यापूर्वी केळापूर तालुका हा राळेगाव आणि घाटंजी तालुक्याचा मूळ तालुका होता. असं असताना आणि राजस्व ज्युरिडिक्शन हे सुद्धा आजही घाटंजीचं पांढरकवडा असताना आदरणीय उच्च न्यायालयाने आम्ही राळेगाव आणि घाटंजी दोन्ही तालुक्यातील पंच्याऐंशी टक्के ग्रामसभेचे ठराव दिलेले असताना आणि ग्रामसभेच्या ठरावामध्ये त्या पंच्याऐंशी टक्के गावातील लोकांना हे सांग लोकांनी हे सांगितले की त्यांना पांढरकवडा केळापूर न्यायालय सोयीचं असताना लोकांच्या भावनांचा कुठल्याही प्रकारे आदर न करता राळेगाव आणि घाटंजी तालुक्याचं ज्युरिडिक्शन तोडून यवतमाळला जोडलं. आणि त्यानंतरचा भाग असा आहे की आम्ही जेव्हा रिस्टोरेशनसाठी प्रयत्न केले तेव्हा आम्हाला उच्च न्यायालयाने एक ग्वाही दिली होती की जोपर्यंत कुठल्याही ठिकाणी न्यायालयाची स्वतःची इमारत किंवा पायाभूत सुविधा होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी कोर्ट देता येणार नाही. परंतु साठ जजेसचा ठराव असताना आज वणीला एक भाड्याची शाळा घेऊन तिथे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर स्थापन करण्याचा निर्णय राज्य शासनाने आणि माननीय उच्च न्यायालयाकडून घेण्यात आलेला आहे. आणि आज जर इथल्या ज्युरिडिक्शनचा विचार केला, केसेसचा जर विचार केला तर पांढरकवडा न्यायालयात जे कामकाज आहे त्याचं पासष्ट टक्के काम एकट्या वणी तालुक्यातलं आहे. आणि वणी तालुक्यासोबत जर झरी आणि मारेगाव तालुक्यापैकी एक जरी तालुका वणीला अटॅच केला तर इथलं कोर्ट डिसबँड झाल्याशिवाय राहत नाही. आणि आमची एवढीच एक विनंती होती या माध्यमातून की इथे एवढी मोठी भव्य बिल्डिंग इमारत झालेली आहे, एअर कंडिशनर कोर्ट आहे, सर्व पायाभूत सुविधा इथे उपलब्ध आहे, मा वणीचा विचार जर केला तर ॲटलिस्ट जजेससाठी सुद्धा पूर्ण सुविधा उपलब्ध नाही आहे आणि तिथे भाड्याची शाळा घेऊन कोर्ट स्थापन करण्याचा निर्णय चालू केला आहे. आणि जिथे काही नाही तिथल्या स तिथलं कोर्ट कसं चालेल, कसं कायम राहील याचा विचार उच्च न्यायालय करत आहे. परंतु या भव्य इमारतीमध्ये जे कोर्ट सुरू झालं ते कसं डिसबँड होईल किंवा डिसबँड कसं होणार नाही याचा मात्र विचार करत नाही. आणि एकंदरीत वणीसोबत जर एक जरी तालुका अटॅच झाला तर इथलं या भव्य इमारतीमध्ये जे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर कोर्ट आहे हे न्यायालय बंद झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून याचा निषेध म्हणून आज आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं होतं. परंतु आज आमचे आदरणीय जिल्हा न्यायाधीश सातभाई सर, देशमुख साहेब, माने साहेब यांच्यासोबत एक
थांबा सर, आपल्याला आपल्याला भेटासाठी इथं न्यायाधीश साहेब आलेले आहे. कृपया त्यांचे काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेऊ. या, सर.
मला आताच माहिती मिळाली की परवा लॉर्डशिपने आपल्याला भेट दिलेली आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जजने अपॉइंटमेंट मिळते आणि तुमच्या मागणीबाबत पॉझिटिव्ह तिथे विचार करणं सुरू आहे. तूर्त आपण स्थगित करावं अशी सगळ्यांना विनंती करतो. कामकाजात सहभागी व्हा, आपला प्रोटेस्ट कायम ठेवा, परंतु जर तिथं हायकोर्ट विचार करत असेल आपल्या मागण्यांसाठी तर आपण तो नक्कीच स्वीकारावं आणि कामाला परत सुरू करावं स्थगित करून.
या आंदोलनाच्या संदर्भामध्ये आमच्या मागण्या अशा होत्या की वणीला कोर्ट सुरू करत असताना मारेगाव आणि झरी तालुक्याचं ज्युरिडिक्शन वणीला अटॅच करू नये आणि ते कायमस्वरूपी केळापूर न्यायालयासोबत ठेवावं. दुसरी एक मागणी आमची अशी होती की घाट घाटंजी बारणी केळापूर न्यायालयासोबत राहण्याचा ठराव जो घेतलेला आहे त्या ठरावाचा एक विचार करून वणीचं जे नुकसान होईल आमच्या, म्हणजे वणीला कोर्ट झाल्यावर जे नुकसान होईल म्हणा केळापूर न्यायालयाच्या बाबतीत, तर ते नुकसान घाटंजीचं ज्युरिडिक्शन जर पांढरकवडा कोर्टाला जोडलं, केळापूर न्यायालयाला जर जोडलं तर ते भरून निघू शकतं आणि हे कोर्ट चांगल्या स्थितीमध्ये चालू शकतं. अशा आमच्या त्या दोन मागण्या आहे. आणि राळेगावची पण आमची मागणी आहे की राळेगाव घाटंजी जे ओरिजिनल ज्युरिडिक्शन केळापूर न्यायालयाचं होतं ते रिस्टोअर करून केळापूर न्यायालयाला द्यावं आणि वणीचं कोर्ट सुरू करत असताना झरी आणि मारेगाव तालुका त्यांना जोडू नये आणि त्या तालुक्याचं ज्युरिडिक्शन केळापूर तालुक्यासोबत ठेवावं, एवढ्या आमच्या मागण्या आहेत. त्या मागणीसाठी हे आंदोलन सुरू केलं होतं. परंतु आता जे एक ग्वाही मिळालेली आहे आम्हाला की एक
तुमच्या मागण्यांवर पॉझिटिव्ह विचार सुरू आहे आणि परवा तुमची अपॉइंटमेंट लॉर्डशिपची अपॉइंटमेंट मिळते तुम्हाला, त्याच्यामुळे तिथे जाऊन त्यांना हे सगळं आपण मांडावं जेणेकरून त्याचा पॉझिटिव्ह विचार होईल.
आणि सरांनी जी ग्वाही दिली या ग्वाहीच्या माध्यमातून तुर्तास आम्ही जे हे आंदोलन आहे आमरण उपोषणाचं हे सध्या स्थगित करतो आहे आणि काही दिवसांसाठी म्हणा किंवा काही वेळेसाठी जसं पॉझिटिव्ह सुरू आहे आम्ही वेट करू. समजा आम्हाला जर कानावर येईल आमच्या किंवा आम्हाला जर काही वेगळं दिसलं तर त्यावेळेला हे आंदोलन पूर्व सुरू होईल.
आणि परवाला दिली.
परवा परवाची मिळाली.
म्हणजे आता माननीय श्री न्यायाधीश अ, सातभाई साहेब यांनी दखल घेतल्यामुळे तुम्ही सध्या इथे
तूर्तास स्थगित केलं असं आम्ही जाहीर.
बरं, ठीक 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 ठीक. Okay, thank you, thank you, thank you sir.